नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Car News आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव vishal vidhate. स्क्रीनमध्ये तुम्ही जी गाडी पाहताय ती आहे updated Renault Triber. Finally Renault Triberचे जे अपडेट आहे 6 वर्षानंतर आलेलं आहे आणि चेंजेस तुम्ही पाहू शकता. भरपूर लोकांची ह्या गाडीबद्दल आहे ना, म्हणजे एक डिमांड होती, भरपूर डिमांड होत्या, तर त्या डिमांड फुलफिल झाल्या आहेत की नाही, इंजिन ऑप्शन काय काय फीचर्स एक्स्ट्रा दिलेले आहेत, प्राइझिंग या संदर्भातली पूर्ण डिटेल माहिती भेटणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त मराठी भाषेतून. ही गाडी आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे रेनॉल्ट चिंचवड यांनी. सो त्यांचा जो नंबर आहे हा डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेला आहे. बेस्ट डीलसाठी तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. आणि या गाडीचा जो लॉन्च इव्हेंट आहे तो येत्या सॅटर्डेला आहे. सो इव्हिनिंगला 4 ते 5च्या दरम्यान तुम्ही ह्या शोरूमला नक्कीच व्हिजिट देऊ शकता. सो चला आपण माहिती घेऊया रेनॉल्ट ट्रायबरबद्दल. तर कीज आपण पाहून घेऊया. कीज अशी काय दिली जाते, ह्याच्यामध्ये जर पाहिलं अपडेटेड रेनॉल्टचा लोगो आहे. त्यानंतर इथे जर पाहिलं लॉक अनलॉकचे बटन, फॉलो मी हेडलॅम्प आणि मागचा जो बूट आहे हा तुम्ही इथनं रिलीज करू शकता. बाकी फ्रंट प्रोफाईल जर पाहिलं ना, आधी जी ट्रायबर होती त्याच्यापेक्षा बऱ्यापैकी चेंजेस तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. ओव्हरऑल एक सिम्पल आणि चांगलं जे डिझाईन आहे हे तुम्हाला या गाडीचं पाहायला भेटतं बरं का. आणि तुमचं जर बजेट आहे ना 7.5 लाख ते 10 लाखाच्या दरम्यान असेल आणि तुम्हाला एक स्पेशियस 7 सीटर गाडी घ्यायची असेल ना, तर ही गाडी चांगला ऑप्शन आहे बरं का. का मी तुम्हाला सांगतो, व्हिडिओच्या पुढे सांगतो. बाकी फ्रंट साईडला जर पाहिलं, इथे फ्रंट जो चेंजेस आहे हा तुम्हाला LEDsमध्ये ते जे हेडलॅम्प आहेत ते ऑफर करण्यात आलेले आहेत. इथे जर पाहिलं DRS देखील आहे, सोबतच टर्न इंडिकेटर जर पाहिलं हॅलोजनमध्ये आहे, प्लस जे फोग लॅम्प आहेत हे सुद्धा LEDमध्ये इथे देण्यात आलेले आहेत. सो हे चांगलं काम केलेलं आहे. हे बट हे बऱ्यापैकी खाली आहे बरं का. इथे जर असते तर व्यवस्थित सेफ राहिले असते. भरपूर लोकांची अशी तक्रार येऊ शकते की ही लवकर खराब होतात, बट तसं खराब तर काही व्हायला नाही पाहिजे तुम्ही जर सेफ ड्रायव्हिंग केली तर. दुसरा चेंजेस welcome change म्हणजे इथे जर पाहिलं फ्रंट साईडला फ्रंट पार्किंग सेन्सर 3 देण्यात आलेले. सो इथे एक आहे, then इथे मिडलला एक देण्यात आलेला आहे आणि then तुम्हाला इथे साईडला सुद्धा देण्यात आलेला आहे. बाकी क्रोमची लाईन तुम्ही पाहू शकता, ग्रिल एक चांगली दिसते या गाडीला, प्लस नवीन जो रेनॉल्टचा लोगो आहे तो देखील या गाडीमध्ये आता फर्स्ट गाडी असणार आहे नवीन ह्या लोगोसोबत भारतातली, जी की ह्या गाडीसोबत गाडी आलेली आहे लोगोसोबत. त्यानंतर इथे जर पाहिलं बोनट देखील थोडासा चेंज करण्यात आलेले आहे बरं का. तुम्हाला ओव्हरऑल डिझाईन जे आहे ते तुम्ही पाहू शकता. रेन सेन्सिंग वायपर गाडीमध्ये ॲड करण्यात आले. There is म्हणजे एक चांगलं जे welcome change हा या गाडीमध्ये दिलेला आहे. सोबतच इथे जर पाहिलं एक वॉशर तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जातो. सो फ्रंट साईडने जर पाहिलं ना, गाडीचा ओव्हरऑल जो लुक हा तुम्हाला या ठिकाणी असा काय पाहायला मिळतो. साईड प्रोफाईलवरती जर आपण आलो तर गाडीची लेंथ जर पाहिली 4 मीटर आहे, पण या गाडीमध्ये स्पेस देखील 7 सीटरच्या हिशोबाने जर तुम्ही घेता असाल तर चांगला भेटतो. इथे जर पाहिलं फ्रंट साईडला सीएटचे सेक्युअर ड्राईव्ह जे टायर आहे ते ऑफर करण्यात आलेले आहेत. 185 65 R15ची जी टायर प्रोफाईल आहे ही या ठिकाणी मिळून जाते तुम्हाला.
इथे जर पाहिलं तर हे स्टील रिम आहे बरं का, आणि ह्याला जर पाहिलं हे कवर देण्यात आलेले आहे. सो जर तुम्ही ओव्हरऑल बाहेरच्या साईडने पाहिलं ना तुम्हाला वाटू शकतं की हे अलॉयज आहेत, बट अलॉयज नाही आहे आणि ओव्हरऑल चांगले दिसतात बरं का, कुठलाही प्रॉब्लेम नाही. आणि ह्या गाडीचं एक खास फीचर म्हणजे माझ्या खिशामध्ये चावी आहे, तुम्ही गाडीच्या जवळ आले ना गाडी अनलॉक होऊन जाते. तुम्ही पाहू शकता जे IRM आहेत हे सुद्धा बाहेरच्या साईडला आलेले आहेत. सो हे खूप चांगल्या पद्धतीने जे आहे ते काम करतं बरं का. बाकी इथे जर पाहिलं जे बेस मॉडेल असणार आहे तिथे टर्न इंडिकेटर इथे देण्यात आलेले आहेत. या गाडीमध्ये तुम्हाला इथे ORM वरती मिळून जातात. ब्लॅक कलरमध्ये जे डोअर हँडल आहेत ते तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. वरती रूफ रेल्स मिळून जातात ज्या की फंक्शनल आहे. तुम्ही काही लोड वगैरे टाकायचा असेल तर तो देखील व्यवस्थित पद्धतीने टाकू शकता, जास्त लोड टाकू नका. बाकी थर्ड रोला सुद्धा ग्लास एरिया तुम्हाला चांगला मिळून जातो. इथे जर पाहिलं रिअर साईडला ड्रम ब्रेकचा जो यूज आहे हा झालेला आहे. ग्राउंड क्लिअरन्स भेटतो तुम्हाला 182 mmचा, जो की भारतीय रोडच्या कंडिशननुसार तुम्ही जर विचार केला तर नक्कीच चांगला आहे. बाकी रिअर प्रोफाईलमध्ये आपण जर गाडीचा लुक पाहिला तर असा काय जो ओव्हरऑल लुक आहे हा तुम्हाला इथे पाहायला भेटतो, चांगला दिसतो बरं का. अगेन जे टेल लॅम्पचं डिझाईन आहे हे तुम्हाला पूर्णपणे LEDमध्ये इथे पाहायला भेटतं, चांगलं दिसतं. आणि ओव्हरऑल ते जे ब्लॅक आणि रेडचं कॉम्बिनेशन आहे ना हे तुम्हाला चांगल्या पद्धतीनं गाडीमध्ये जे आहे ते ऑफर करण्यात आलेलं आहे. मागच्या साईडला अगेन 3 रिव्हर्स पार्किंग सेन्सर तुम्हाला पाहायला मिळतात. रिअर साईडला डिफॉगर आहे, वायपर आहे, त्यानंतर इथे एक वॉशर देखील देण्यात आलेलं आहे. हाय माउंटेड स्टॉप सिग्नल इथे आहे, इथे आहे रेनॉल्टचा लोगो आणि reverse camera. Okay, reverse camera इथे देण्यात आलेला आहे. ट्रायबरची बॅजिंग आहे आणि नवीन लोगो. इथे जर पाहिलं तर एक रिक्वेस्ट सेन्सर आहे. सो हा जर तुम्ही प्रेस केला तर सगळ्या थर्ड रो देखील तुम्ही जर यूज करत असाल तर तुम्हाला स्पेस असा काय भेटतो. आणि इन केस समजा तुम्ही पाचच व्यक्ती ट्रॅव्हल करणारे असाल तर अशा वेळेस आहे ना तुम्ही हे जे सीट आहे हे खाली देखील पाडू शकता आणि मग स्पेस तुम्हाला डिक्कीच्या स्वरूपात जे आहे ते तुम्ही चांगल्या पद्धतीने यूज करू शकता. आणि हे जे सीट आहे ना हे तुम्ही बाहेरसुद्धा काढू शकता बरं का. So in case long journey आहे, पाचच व्यक्ती ट्रॅव्हल करणार आहे, चारच व्यक्ती ट्रॅव्हल करणार आहे, तो अशा वेळेस हे जे सीट आहे ना हे तुम्ही घरी काढून ठेवू शकता आणि चांगला स्पेस तुम्हाला इथे मिळून जातो. इथे जर पाहिलं तर 12 व्होल्टचा पॉवर सॉकेट देण्यात आलेला आहे आणि थर्ड रोसाठी सुद्धा रूफ माउंटेड AC vents तुम्हाला इथे मिळून जातात. प्लस या गाडीमध्ये सेफ्टी फीचर जर पाहिलं ना तर 6 एअरबॅग स्टँडर्ड आहे बरं का. म्हणजे बेस मॉडेल घेतलं किंवा टॉप मॉडेल घेतलं तरी देखील 6 एअरबॅग तुम्हाला स्टँडर्ड या ठिकाणी मिळून जातात. आता इंटिरियर चेक करायच्या आधी आपण डोर हँडलपासून सुरुवात करूया. इथे जर पाहिलं तर चारही पॉवर विंडो देण्यात आलेले आहे टॉप मॉडेलमध्ये. Auto up auto down driver side तुम्हाला मिळून जाते. ओव्हर येऊन तुम्ही इलेक्ट्रिकल जे आहे ते इथनं ॲडजस्ट करू शकता. 1 लिटरची बॉटल इथे ठेवू शकता. हाईट ॲडजस्टमेंट ड्रायव्हरसाठी देण्यात आलेले आहेत. असे काही फॅब्रिक सीट्स तुम्हाला या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेले आहेत. आता आपण आतमध्ये बसूया. ओके, तर आता इंटिरियरमध्ये जर पाहिलं तर इथे देखील तुम्हाला चेंजेस नक्कीच वाटणार आहे. जसं की जर पाहिलं तर हा जो पोर्शन आहे हा थोडासा वुडन फिनिश, म्हणजे वुडन तर नाही आहे बट वुडन फिनिश टाईप देण्यात आलेला आहे. चांगला दिसतो. 8 इंचेची स्क्रीन आहे. वायरलेस अँड्रॉइड ऑटो, ॲपल कारप्ले तुम्ही कनेक्ट करू शकता, जो की मी आत्ता केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मॅन्युअलमध्ये AC आहे. इथे जर पाहिलं, हे जे पार्किंग सेन्सर आहे तुम्ही ऑन ऑफ करू शकता. रिअर डिफॉगर, हॅझर्ड लाईटचं बटन इथे आहे. लॉक अनलॉक गाडी तुम्ही इथनं करू शकता. ट्रॅक्शन कंट्रोल तुम्ही इथनं ऑन ऑफ करू शकता. त्यानंतर इंजिन पुश स्टॉप बटन इथे देण्यात आले. USB port आहे. हे तुम्ही पाहताय ना, त्या गाडीमध्ये क्रूज कंट्रोल सुद्धा येतं बरं का. आता ही गाडी जर पाहिली AMTमध्ये असणार आहे, म्हणजे ॲटोमॅटिक गिअर बॉक्समध्ये, त्यामुळे जे मॅन्युअल व्हेरियंट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला क्रूज कंट्रोलचा ऑप्शन आहे हा देण्यात आलेला आहे. प्लस इथे जर पाहिलं तर तुम्हाला वायरलेस चार्जर आहे हा देखील ऑफर करण्यात आलेला आहे. चांगलं चेंज आहे. इथे देखील एक चांगला स्पेस आहे. AMT gear box आहे. इथे जर पाहिलं 2 कप होल्डर, इथे तुम्हाला जो स्पेस आहे हा देखील चांगला देण्यात आलेला आहे. आणि कूलिंग आहे बरं का. तुम्ही जर पाहिलं तर इथे ना मी तुम्हाला एकदा झूम करून दाखवतो. येस, सो कूलिंगचा जो ऑप्शन आहे हा देखील देण्यात आलेला आहे. आणि रिअर साईडचे जे AC veins आहेत हे तुम्ही इथनं कंट्रोल जे आहे ते करू शकता. बाकी स्टोरेज स्पेसेसचा जर विषय आला तर ट्रायबरमध्ये ना जे स्टोरेज स्पेस आहे पहिल्यापासून खूप चांगल्या पद्धतीने जे आहे ते कंपनीने दिलेले. इथे देखील स्पेस आहे. इथे जर पाहिलं इथे देखील मोठा जो ग्लव बॉक्स आहे हा तुम्हाला मिळून जातो बरं का. चांगला आहे. 4 स्पीकर तुम्हाला मिळून जातात. हा जो IRM आहे हा डे नाईट मॅन्युअल देण्यात आलेला आहे. आतली जी लाईट आहे LED तुम्हाला व्हाईटमध्ये मिळून जाते. क्या बात आहे. व्हॅनिटी मिरर सुद्धा तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेला आहे. बाकी इथे एक तिकीट होल्डर तुम्हाला मिळून जातो. बाकी स्टेअरिंग नवीन लोगोसोबत देण्यात आलेलं आहे. इथे इन्स्ट्रुमेंट क्लस्टर म्हणजे जर पाहिलं तुम्ही म्युझिक वगैरे ट्रॅक चेंज करू शकता, व्हॅल्यूम अप डाऊन जे आहे ते करू शकता. इथे जर पाहिलं तर इथे जो इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे TPMS तो देखील तुम्हाला इथे मिळून जातो बरं का. सेफ्टीच्या दृष्टीने हे चांगलं आहे. Then fuel economy पाहू शकता. ट्रिप ए ट्रिप बीचे जे ऑप्शन आहे ते इथे देण्यात आलेले आहे. इथे फ्यूल किती आहे, then इथे किती ॲव्हरेज देते गाडी ट्रिप ए इथे आहे. टोटल ऑडोमीटरचा जो ऑप्शन आहे हा तुम्हाला इथे मिळून जातो. आणि बाकी टेम्परेचर तुम्ही इथे गाडीचे पाहू शकता. सो व्ह्यूसाठी आहे ना हा जो इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे हा देखील चांगला आहे. बाकी स्टेअरिंग इलेक्ट्रिक देण्यात आलेला आहे. प्लस हे ना तुम्ही ओके टिल्ट जे आहे ते ॲडजस्ट करू शकता. तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी ॲडजस्टमेंट जे आहे ते इथे देण्यात आलेली आहे. आणि एक जुन्या गाड्यांची आठवण करून देणारं फीचर म्हणजे इथनं तुम्ही डोअर जे आहे ते लॉक अनलॉक करू शकता इथे, आणि इथे देखील तुम्हाला देण्यात आले, तुम्ही पाहू शकता. ओके, सो हे तुम्ही पाहू शकता की रिअर साईडला सुद्धा तुम्हाला हा जो हुक आहे हा देण्यात आलेला आहे. सो फ्रंट साईडला असं काय आहे, आपण एकदा रिअर साईड चेक करूया. रिअर साईडला जर पाहिलं तर सीट्स असे काही देण्यात आलेलं आहे. 60-40च्या रेशोने तुम्ही हे फोल्ड देखील करू शकता. वन टच डंबल जर पाहिलं, ओके, ही जी सीट आहे ही तुम्ही इथनं अशा पद्धतीनं जे आहे ते ओके, सो अशी तुम्ही मागे पुढे देखील घेऊ शकता. AC when जर पाहिले गाडीचे ते इथे देण्यात आलेले आहे. एक 12 व्होल्टचा जो पॉवर सॉकेट आहे तो इथे देण्यात आलेला आहे. हा फ्लोअर जर पाहिलं ना, हा देखील फ्लॅट आहे बरं का, त्यामुळे 3 व्यक्तींना जरी बसायचं असेल ना तरी देखील इथे जे आहे ते प्रॉपर पद्धतीनं ते बसू शकतात. स्पेस वगैरे जर पाहिलं ना तो चांगला आहे. आणि एक मला तुम्हाला चेंज सांगायचा राहून गेला, ड्रायव्हरसाठी जो डेडिकेटेड आर्मरेस्ट आहे हा देखील इथे ऑफर करण्यात आलेला आहे. बाकी ISO child सीटचे जे माउंट्स आहेत ते देखील तुम्हाला मिळून जातात. रिअर साईडला तुम्हाला जर जायचं असेल तर ते देखील मी तुम्हाला एकदा दाखवतो. सो हे जे सीट आहे ना हे वन टच डंबल तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. आता हे जे सीट आहे हे जर पाहिलं तर मी माझ्या हाईटनुसार जे आहे ते पुढे सेट करून ठेवलेले आहे. इथे तुम्हाला जो स्पेस आहे ना हा देखील चांगला मिळून जातो. मी माझ्या कॅमेरामॅनला थोडं विनंती करतो की त्यांनी इकडे यावं आतमध्ये आणि हा स्पेस दाखवा. शॉर्ट जर्नी आहे, 2 ॲडल्टला इथे जायचं आहे तर ते देखील जाऊ शकतात बरं का, कारण की स्पेस मॅनेजमेंट तुम्हाला इथे रेनॉल्टने ना खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. इथे तुम्हाला AC जे व्हेन्स आहेत वरच्या साईडला ते देखील मिळून जातात आणि हेडरेस्ट देखील देण्यात आलेले आहेत. प्लस पुढे जे 3 व्यक्ती बसणार आहे ना, मिडल पॅसेंजरसाठी 3 पॉईंट जो सीट बेल्ट आहे हा देखील तुम्हाला ह्या गाडीमध्ये मिळून जातो. तर भरपूर लोक डिमांड करत होते की ह्या गाडीमध्ये जे टर्बो पेट्रोल इंजिन आहे ते द्यायला पाहिजे, पण सध्या तरी कंपनीने जे आहे ते ऑफर केलेलं नाही आहे. हे 1 लिटरचं नॅचरली ॲस्पिरेटेड पेट्रोल इंजिन जे आहे ते तुम्हाला इथे पाहायला भेटते, जे की पॉवर फिगर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. आणि जे मायलेज आहे, आता पेट्रोल इंजिनमध्ये जर पाहिलं तर ऑन रोडवरती तुम्ही या गाडीकडून आहे ना एक 15 ते 16चं जे मायलेज आहे ते घेऊ शकता. हायवेवरती सिटीमध्ये एक अराउंड 12 ते 13 11च्या दरम्यान देखील मायलेज जे आहे ते घेऊ शकता AMTमध्ये. जर तुम्ही मॅन्युअल घेतली तर माझ्या मते जे मायलेज हे 1-2ने तुम्ही प्लस देखील करू शकता. तर आता महत्त्वाचा मुद्दा प्राइझिंग. प्राइझिंग जर पाहिली तर ह्या गाडीचे जे आधी RXC, RXL, RXZ असे जे व्हेरियंट यायचे ना, आता नाव चेंज करण्यात आलेलं आहे. मी तुम्हाला आधी व्हेरियंट सांगतो. ऑथेंटिक, एव्होल्युशन, टेक्नो आणि इमोशन असे जे 4 व्हेरियंट आहेत ते देण्यात आलेले आहेत. बेस मॉडेलची किंमत आहे 6,29,000. बेसच्या वरचं जे मॉडेल आहे ते आहे इव्होल्युशन, त्याची किंमत आहे 7,24,000. टेक्नो जे मॉडेल आहे टॉपच्या खालचं तर त्याची किंमत आहे 7,99,000. आणि इमोशन याची किंमत जर पाहिली तर ती आहे 8,64,000. आणि तुम्हाला जर AMT घ्यायचं असेल या गाडीसोबत, जी की आज आपल्यासोबत आहे, त्यासाठी 52,000 रुपये तुम्हाला एक्स्ट्रा द्यायचे आहेत. 8,64,000मध्ये तुम्ही 52,000 रुपये जे आहे ते ॲड करू शकता. आता त्यानंतर एक्झॅक्ट मी तुम्हाला ऑन रोड किंमत देखील सांगून देतो बरं का. बेस मॉडेलची किंमत आहे 7,37,000 रुपये. ट्रायबर इव्होल्युशन जे की बेसच्या वरचं मॉडेल त्याची ऑन रोड किंमत आहे 8,46,000 रुपये. ट्रायबर टेक्नो मॅन्युअल गिअर बॉक्समध्ये, आत्तापर्यंत मी तुम्हाला जे पण व्हेरियंट सांगितले ते मॅन्युअल गिअर बॉक्समध्ये असणार आहे. 9,32,000 रुपये ट्रायबर टेक्नो मॉडेलची जी आहे किंमत असणार आहे. ट्रायबर इमोशन जे की मॅन्युअल गिअर बॉक्समध्ये आहे 8,64,000 ज्याची किंमत आहे, त्याची ऑन रोड किंमत आहे 10 लाख 10,000 रुपये. आणि तुम्ही जर AMT घेतलं तर Triber Emotion EG R AMT, तर त्याची किंमत असणार आहे 10,70,000 रुपये ऑन रोड. आता ही जी किंमत मी तुम्हाला सांगतोय, जुलै 2025मधली ही किंमत आहे. ज्यावेळेस पण तुम्ही हा व्हिडिओ पाहता किंवा तुम्ही दुसऱ्या डिस्ट्रिक्टमधून पाहत असाल तर तिथे थोडीशी जी किंमत आहे ती बदलू शकते, ही गोष्ट लक्षात ठेवा.